नमस्कार. भूमी आकाशला म्हणते, आकाश तू म्हणतोस ना की तुझ्या आईला म्हणजेच रागिणी पटवर्धनला काहीच प्रॉपर्टीचा हाव नाही आहे म्हणून, त्या लोभी नाही आहेत, स्वार्थी नाही आहेत, मग बघू दे आता मला, तू माझ्यासमोर त्यांना सांग तिजोरीच्या चाव्या माझ्याजवळ द्यायला. तेव्हा आकाश म्हणतो, पण का भूमी, असू दे ना तिच्याकडे. तेव्हा भूमी म्हणते, नाही मला हव्या आहेत म्हणून मागितल्या. तूच म्हणालास ना की तुझे यातून घरातून कोणी अधिकार हिरावून घेत नाही आहे, मग मला चाव्या हव्या आहेत. तेव्हा आकाश म्हणतो, ठीक आहे, आईला तर चाव्यांची गरज नाही आहे, तिला कधीच या प्रॉपर्टीची हाव नव्हती, तिने फक्त माझ्यावर प्रेमच केलं आहे, आत्ता आणतो मी तिच्याकडून चाव्या. भूमी म्हणते, थांब मी सुद्धा येते. भूमी ही मुद्दाम आकाशसमोर येते कारण तिला रागिणीचा पडलेला चेहरा, रागिणीची कशी जळफळाट होते हे सगळं बघायचं असतं, म्हणून ती मुद्दाम आकाशसोबत येते. आकाश म्हणतो, आई येऊ का? तेव्हा रागिणी म्हणते, हो हो ये रे आकाश बाळा ये, काय म्हणतोयस? त्याच्यासोबत भूमी पण आत येते आणि मनात म्हणते, वा वा बाळा किती प्रेम ते, खोटं प्रेम, खोटारडी बाई. त्यानंतर भूमीला तिथे बघून रागिणीला जराच धक्काच बसतो. रागिणी म्हणते, जोड्याने काय बोलायचं आहे एवढं माझ्या माझ्याशी? तेव्हा आकाश म्हणतो, अगं भूमीला तिजोरीच्या चाव्या पाहिजे होत्या, दे जरा तिला. ते ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी म्हणते, आता काय बोलू? लगेच रागिणी म्हणते, अरे तिला काय पाहिजे होतं भूमी, तुला काय पाहिजे होतं? पैसे पाहिजे होते की काय पाहिजे होतं सांग ना, मी देते तुला, पाहिजे तेवढे पैसे येते. तेव्हा भूमी म्हणते, नको मला चाव्या हव्यात. तेव्हा आकाश म्हणतो, देऊन टाक आई तिला चाव्या, होऊ दे तिच्या मनासारखं. ती म्हणते, तुझ्या आईचं तुझ्यावर खूप प्रेम आहे ना, आणि ती हे सगळं या प्रॉपर्टीसाठी कंपनीसाठी करत नाही आहे, ह्या घरातल्या सत्तेसाठी ती करत नाही आहे, ती तुझ्यावर खरं प्रेम करते. मग दाखव तू तुझं खरं प्रेम माझ्यावरचं, आता देऊन टाक तिला चाव्या. ते ऐकल्यावर रागिणीला चांगलाच थरथराट भरतो. भूमी मात्र गालातल्या गालात हसत असते आणि रागिणीची मजा घेत असते. भूमी आता गोड बोलून सगळं रागिणीकडून हिसकावून घेणार आहे आणि रागिणीला रस्त्यावर आणणार आहे. आता रागिणीला काय करूनही काही नाही अशी अवस्था झालेली असते. तिला तिजोरीच्या चाव्या भूमीकडे द्यायच्या नसतात. जर मी आता चाव्या द्यायला नकार दिला तर आकाशला समजेल की आई माझ्यावर खोटं प्रेम करते, ती एक नंबरची स्वार्थी आणि लोभी आहे. नाही, काही करून मला आता तिजोरीच्या चाव्या भूमीजवळ द्याव्याच लागतील. आकाशसमोर तरी मला हे नाटक करावंच लागेल. मग रागिणी बोलते, हो आकाश देते ना चाव्या, आत्ता देते. मग रागिणी जाऊन मनातल्या मनात भूमीला शिव्या घालत असते आणि आणून चाव्या आकाशच्या हातात देते. नंतर आकाश रागिणीच्या समोरच त्या चाव्या, तिजोरीच्या त्या चाव्या भूमीच्या हातात देतो आणि भूमी रागिणीकडे बघून हसत असते. रागिणीला हे समजतं. रागिणीचा खूपच जळफळाट होत असतो. ती रागाने भूमीकडे बघत असते. त्यानंतर आकाश म्हणतो, बास भूमी, झालं समाधान, बघ बोललो होतो ना आईचं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून, ती हे सगळं ह्याच्यासाठी नाही करत म्हणून. तेव्हा भूमी म्हणते, हो हो कळलं आता मला, खरंच आईचं तुझ्यावर खूप प्रेम आहे हो आकाश. त्यांना अजिबात कसलीच प्रॉपर्टीची, महाजन कंपनीची, या घरातल्या सत्तेची अजिबात कसलीच हाव नाही आहे. आता समजलं मला, खरंच मीच चुकीची होते. आकाश इथून निघून जातो. मग भूमी रागिणीला म्हणते, बघा काय म्हटलं होते मी तुम्हाला, तुम्ही चोवीस तासाच्या आत माझ्या हातात त्या तिजोरीच्या चाव्या द्याल आणि दिलात ना स्वतःहून माझ्या हातात. कशा तुमच्याकडून चाव्या काढून घेतल्या, आता हळूहळू तुम्हाला या घरातून कशी बाहेर काढते ना तेच बघा. भूमी असं म्हणताच रागिणीला मात्र खूपच भीती वाटते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.